नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. भोसे गावामध्ये दोन गटांमध्ये शाब्दिक बाचाबाची, काही काळ तणावाचे वातावरण, पोलिसांच्या मध्यस्थीने वाद मिटवला. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव विधानसभा क्षेत्रामध्ये आज भोसे येथील मतदान केंद्रावरती दोन गटात जोरदार हाणामारी झाली. या हाणामारीचे मुख्य कारण म्हणजे मतदार यंत्रातून न येणारा आवाज. यामध्ये निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करून मशीनमधील तांत्रिक बिघाड झाला होता तो दुरुस्त केला आणि नंतर या संपूर्ण वादावरती पडदा पडला. दोन्ही गटांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाल्याने काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांच्या मध्यस्थीने वाद मिटवला. कोरेगाव मतदारसंघामध्ये शशिकांत शिंदे यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. शशिकांत शिंदे यांच्या विरोधात महेश शिंदे यांची कडवी झुंज पाहायला मिळणार आहे.